आम आदमी पक्षाच्या दिल्ली विधिमंडळ नेतेपदी आज आतिशी मर्लेना यांची निवड झाली. त्यामुळे दिल्लीच्या पुढच्या मुख्यमंत्री आतिशी असतील हे आता स्पष्ट झालं आहे. आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी आतिशी यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. तो एकमतानं मंजूर झाल्याचं पक्षाचे नेते गोपाल राय यांनी सांगितलं. दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना यांची संध्याकाळी चार वाजता भेट घेऊन पक्षातर्फे मुख्यमंत्री पदाबाबतचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. त्याचवेळी केजरीवाल मुख्यमंत्री पदाचा राजीनामाही नायब राज्यपालांकडे सुपूर्द करतील. दिल्लीत आम आदमी पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची आज बैठक झाली. दोन दिवसांपूर्वी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याची घोषणा केली होती. येत्या सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला दिल्ली विधानसभेचं विशेष सत्र बोलवण्यात आलं आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका या फेब्रुवारीऐवजी नोव्हेंबरमध्ये घेण्याची मागणी केजरीवाल यांनी केली आहे. केजरीवाल यांना मुख्यमंत्रीपदी राहण्याचा नैतिक अधिकार नाही असं सांगत भाजपानं केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती.